नमस्कार मित्रांनो, Super 50 या आगळ्या वेगळ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आमचे चिमुकल्यांचा आनंद, तर तुम्ही आमच्या या Super 50 Champsच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितला असेल. आता Super 50 नाही, Super 60 झालेले आहेत. का बरं या चिमुकल्यांना आनंद झालेला आहे? तर या आनंदाची खास गोष्ट, काल आमच्या इथे रविवारी खूप आगळा वेगळा, अगदी न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम झाला होता. आणि इथं अशा हस्ती आलेल्या होत्या की ज्या अशा पाड्यावरच्या शाळेवर येणं अगदी अशक्य आहे. अगदी सांगायचंच म्हटलं तर मी सिक्रेट तर काही ठेवत नाही, पण सिक्रेट तुम्हाला त्या हस्ती व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर काल आमच्या पाड्यावर खूप सुंदर असा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, CEO, SP, DYSP पासून जिल्हाधिकारीपर्यंत सगळेच उपस्थित होते. तर नक्कीच तुम्हाला तो कार्यक्रम बघायला आवडेल. चला तर आपण वेळ न दवडता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नीरज, ए नीरज, नीरज. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. तुझा मोबाईल घे, उभा व्हिडिओ घे, उभा, उभा. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. स्माइल, welcome करा सगळ्यांनी. नीरज, असा खालचा ये ना तू, खालून ये ना व्यवस्थित. कागद ठेवून दे आता. कागदची घडी करा रे. दादू, यो आता ठेवून दे. टाळ्या कमी पडत आहेत.
सगळ्यांच्या BMW.
हो, खूपच आहे. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे जोरात. यो एवढं बेस लोक, एवढं बेस गाडी बिडी घेऊन ते त्याला नाही वाजव काय पाहिजे बेस. नाही नाही, या, welcome. तुम्ही जेव्हा आले तेव्हा आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे.
एवढा वेळ मुलं उभी आहेत.
310 310 BS6 Mumbai या ग्रुपचं मी शाळेचा प्रमुख शिक्षक जितेंद्र पाटील शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर विश्वास होत नाही की हे आमच्या मलवकर पाड्यावरचं चित्र आहे का. क्षणभर असं वाटतं की वेगळ्या दिल्लीच्या प्रायव्हेट अशा शाळेत तर नाही येणार. तर हे भाग्य तुम्हा सगळ्यांमुळे मिळालेलं आहे आणि तुम्ही देवदूत म्हणून इथं आमच्या मुलांना आनंद देण्यासाठी आला आहात. तर या BMW 310 ग्रुपचे जे फाउंडर सुयश सर आणि कॅप्टन मयूर सर यांना मी इथं सगळ्या, सॉरी, गौरव सर यांना सगळ्यांच्या वतीने तुमचा प्रतिनिधी म्हणून बोलवतो. आमच्या मुलांनी नैसर्गिक असं बुके बनवलेलं आहे इथं जे काही सराउंडिंगमध्ये आहे त्या पाना फुलांपासून. तर मी आमच्या पाड्यावरचा भावी मुख्यमंत्री मी म्हणेल, ज्याच्यामध्ये लिडरशिपचे नेतृत्वाचे गुण आहेत, असं हार्दिक गुंदाळाला आमंत्रित करेल. त्यांनी या ग्रुपचे फाउंडर सुयश सर आणि गौरव सर यांचं स्वागत करायचं आहे. हार्दिक गुंदाळा, ये लवकर. Please welcome Suyash sir आणि कॅप्टन गौरव. जोरदार टाळ्या पाहिजे तर.
हा, आता बरोबर आहे.
हा, इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ.
भावी मुख्यमंत्री बडा आदमी आ रहा है. तुम्ही विचारतो शिंदे गट की कुठला.
चलो, thank you.
अशा नॅचरल अशा स्वर्गाचा म्हणजे स्वर्ग म्हणेल इथं बर्थडेचा विशेष देण्यासाठी जे इथं उपलब्ध आहेत निसिम सर यांना welcome करेल की त्यांनी इथं यायचंय.
बायको लागली आहे तुझी.
तिला बोलव. सगळ्यांनी ट्रिक करून निसिम सरांना हे बर्थडे विशेष करायचे.
थोडं जवळ या दोघांनी, जवळ या.
सोबत या ना, सोबत या ना. हा, Smile, smile.
हे गौरव, मागे उभा राहा.
Happy birthday sir. अविस्मरणीय वाढदिवस असेल तुमचा. त्याच्यानंतर ज्यांच्या विशेष प्रयत्नांनी ही सुदामाची झोपडी आज आम्हाला राजमहल वाटतो अशा प्रशस्त अशा शाळेमध्ये रूपांतर झाले, असे सो IDFचे CEO Aruna madam यांना मी इथं आमंत्रित करेल. आमच्या शाळेची भावी डॉक्टर सोनाली हिला मी बोलवेल की तिने हे छोटंसं बुके तिनेच बनवलेलं आहे.
चार वडापाव खाल्ले, वाजव काय?
ज्यांच्यामुळे तुम्ही इथं सगळे आलात आणि मी सो IDFशी जोडले गेलो असे शशांक शेट्टी सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमचा चाणक्य ज्याला म्हणेल असा ऋषभला बोलेल की जो 11 डिजिट्स नंबर ओळखतो, इयत्ता तिसरीतच आहे. ऋषभ ये बाळ लवकर. असा आमचा भावी गणिती तज्ञ तो शशांक सरांचं स्वागत करेल.
गणित तज्ञ होता मयुरेश.
ऋषभ. टाळ्या वाजवायला पाहिजे.
सॉरी.
तुमच्या बाईक ज्या अशा रस्त्याने मस्त सुसाट शाळेपर्यंत आल्यात, या आधी येऊ शकत नव्हत्या, कारण इथे चिखलातनं, एवढ्या चिखलातनं यावं लागत होतं. शाळा होती पण शाळेला रस्ता नाही. पण ज्यांच्या डोक्यात हा प्रथम विचार आला की इथं आधी रस्ता पाहिजे, सर वो स्कूल हो ना हो, पहिले शशांक इथं रस्ता चाहिए, स्कूल को रस्ता ही नाही, असे अनिश पालीवाल सर यांना मी आमंत्रित करेल. त्यांचं स्वागत आमच्या भावी कलेक्टर समीर याला मी आमंत्रित करतो.
तुमच्या बॅगेत राहील.
समीर हा वीटभट्टीवर होता, तो वीटभट्टीवर आईबाबांना सोडून शाळेसाठी माझ्यासोबत आला आणि आज खूप हुशार आहे. कलेक्टर बनवायचंय वीटभट्टीवरच्या मुलांच्या समस्या सोडवण्यासाठी.
त्यानंतर ज्यांचं आमच्या पाड्यावर विशेष प्रेम आहे, ज्यांचं कुठले काही अन्नदान आले की पहिले मलावकर पाडा, मलावकर पाडा असे आमचे रुपेश सर आणि रोशन सालियन सर यांना दोघांना आमंत्रित करेल की आमच्या शाळेचा भावी पोलीस सब इन्स्पेक्टर गणेश याला मी बोलवेल. गणेश.
सिंगम, सिंगम.
सिंगम.
सिम्बा, सिम्बा.
सिंगम साहेब, सिंगम साहेब, सिंगम साहेब.
काका, याची व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिजे, मागे सिंगमचं सॉन्ग.
अरे, look here, look here. Smile, smile, smile.
आम्ही ज्यांच्याकडून नेहमी प्रेरणा घेत असतो आमच्या कर्नाळ एरियातले असे काही होतकरू शिक्षक की ज्यांच्या कार्याचा सुगंध सो आयडियापर्यंत पोहोचेल असे सुनील देशमुख सर यांना बोलवेल की सुनील देशमुख सर म्हणजे एक या वाळवंटामध्ये नंदनवन फुलवणारे असे कुशल असे माळी की ज्यांनी माझी शाळा मुख्यमंत्री याच्यामध्ये दुसरं सेकंड क्रमांकाचं प्राईज त्यांच्या शाळेला मिळवलेले. त्या सगळ्यात मोठं योगदान देशमुख सरांचं. आमच्या भावी सीओ मी सागर याला, सागर गुंडाळाला बोलवेल. ये बा. देशमुख सर, तुमची बदली बिना पैशाची करेल हा. तुमच्या कामामुळे. तसेच आमचे दुसरे सहकारी मित्र की ज्यांच्या कामातनंही मी बऱ्याच वेळ प्रेरणा घेत असतो असे शंकर आमटे सर यांना मी आमंत्रित करेल. त्यांचं स्वागत करण्यासाठी आमचा इंजिनियर प्रतीक इकडे येणार आहे. प्रतीक आहे र? ये बा.
प्रतीक.
त्याच्यानंतर आमचे सहकारी मित्र अंकुश सर, ज्यांचं कार्य खूप प्रशंसनीय आणि खूप चांगलं कार्य, अंकुश सरांना मी आमंत्रित करेल. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी ज्याला जन्मापासून वकील म्हणतो, हा पोरगा याला वकील करेल आणि त्याचा वकिलासारखा रुबाब, अशा वकिलाला मी आमंत्रित करतो. वकील राहे, ये लवकर. अंकुश सर, टाळ्या वाजत राहायला पाहिजे. आणि सर मस्त गोड आहे.
पहिली केस मीच देणार त्याला.
विशेष असे अविस्मरणीय क्षण कायमस्वरूपी राहतात असे आशिष पाटील सर आणि फोटोग्राफी ग्रुप यांना मी बोलवतो की त्यांचं संयुक्तपणे मी स्वागत करतो. या सर, आशिष सर. स्वागत करायला गेलं तर दोन तर नक्कीच असतील, त्यामुळे मी BMW ग्रुपच्या सगळ्या सन्मानित सदस्यांना, महानुभावांना इथं आमंत्रित करतो. सगळे छोटे बच्चे कंपनी, तुम्ही पण या. माफ करा, वैयक्तिक नाही स्वागत करू शकत. सगळ्यांनी यायचंय आणि तुमच्या सामूहिकरित्या आमची सगळी लेडी ब्रिगेड त्यांचं स्वागत करणार आहे. या, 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 या ना.
गौरव सर, मी काय बोलतो, सगळ्यांनी एकत्र ग्रुप उभा राहा ना. सगळ्यांनी एकत्र आहे ना? एकत्र ग्रुप उभा राहा सर.
हा, एकच येऊया.
नाही नाही, याला सेपरेट पाहिजे फोटो.
इथे बघ, इथे बघ.
ए या ना, ये पुढे या ना सगळे.
या या, पटपट होईल होईल.
सगळ्यांनी. हा.
तर मग मित्रांनो, कसा वाटला आमचा कार्यक्रम आणि आमचे भावी मुख्यमंत्री, CEO, collector? तर ॲक्च्युली त्याचं झालं असं की काल आमच्या इथे रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मुंबईहून BMW 310 आणि BS6 हा रायडर ग्रुप आला होता. हा रायडर ग्रुप खास आमच्या मुलांना भेटायला आला होता. फक्त भेटायलाच नव्हे तर या रायडर ग्रुपने कॉन्ट्रीब्युशन करून काल आमच्या मुलांना अन्नदानम दिलं, छान असं जेवण दिलं, त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य वाटपसुद्धा केलं. आमच्या मुलांनी पहिल्यांदा अशा छान छान बाईक बघितल्या की ज्या त्यांनी ॲक्च्युली धूमसारख्या चित्रपटामधून बघितल्या होत्या किंवा त्यांनी धूम पाहिला असेल किंवा नसेल तेही माहीत नाही. कदाचित इथं TV नसल्यामुळे पिक्चरमधून सुद्धा पाहिले नसेल, पण त्यांनी ही बाईक पहिल्यांदा पाहिली. त्यांच्या चेहऱ्यावरून समजत होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद खूप अवर्णनीय असा होता. तर काल खरोखर आमच्या इथं असं वाटत होतं की अगदी स्वप्नात असल्यासारखं, की आमची शाळाच नाही, आम्ही कुठेतरी स्वप्न बघत आहोत काय काय असंच वाटत होतं. तर मी या BMW 6, BS6 आणि 310 ग्रुपचं मनापासून आभार मानतो या माझ्या चॅनलच्या माध्यमातून की आपण आलात आणि आमच्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, स्मितहास्य हे फुलवलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. पुन्हा या. तर मित्रांनो, हा जो ग्रुप आला होता, हा ग्रुप ज्या NGO मार्फत आला होता, ते NGO म्हणजे ज्यांनी आमची ही सुदामाची झोपडी सुंदर अशा ज्ञानमंदिरात केली, राजमहालात मी तर म्हणेल, असे सोहो आणि IDF या NGOचे सेवाभावी असे निस्वार्थी स्वयंसेवक ते सुद्धा आले होते आणि त्यांच्यामुळेच ही लोकं आली होती. तर अन्नदानमच्या संपूर्ण टीमचं, सोहो IDF यांच्या संपूर्ण टीमचं देखील मी मनापासून आभार मानतो. Thank you very much Soho and IDF. तर मित्रांनो, कार्यक्रम कसा वाटला ते नक्की कळवा.